लग्नाचं आमंत्रण हातात पडलं की प्रत्येक महिलेला एकच विचार सतावतो, यावेळी साडी खासच पाहिजे. कारण लग्नात साडी म्हणजे फक्त कपडा नसतो, तर तो आपला लूक, कॉन्फिडन्स आणि स्टेटससुद्धा दाखवतो. म्हणूनच आपण बहुतेक वेळा दुकानात गेल्यावर भावनेच्या भरात निर्णय घेतो. दुकानदार दाखवतो ती साडी भारी दिसते, आपण लगेच होकार देतो. पण घरी आल्यावर खरी अडचण सुरू होते, कारण दुकानदार काही गोष्टी मुद्दाम सांगत नाही. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशाच गोष्टी सांगणार आहे, ज्या माहिती असल्या तरी तुम्ही लग्नासाठी साडी घेताना कधीच फसणार नाहीत. सगळ्यात आधी बोलूया साडीच्या वजनाबद्दल. दुकानात साडी हातात घेतली की ती फार जड वाटत नाही, कारण ती नीट फोल्ड केलेली असते. पण पूर्ण साडी नेसल्यावर तिचं खरं वजन कळतं. लग्नात उभं राहणं, नाचणं, लोकांना भेटणं, फोटो काढणं हे सगळं करावं लागतं. खूप जड साडी असेल तर अर्ध्या वेळेतच थकवा येतो. पण दुकानदार सहसा ही साडी खूप हेवी आहे असं स्पष्टपणे सांगत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे fabric. Silk, Banarasi, tissue, organza, georgette, chiffon नावं ऐकायला भारी वाटतात, पण प्रत्येक फॅब्रिक प्रत्येकासाठी योग्य नसतं. काही फॅब्रिक घाम धरून ठेवतात, काही अंगाला चिकटतात, तर काही खूप कडक असतात. काही कापड खूप फुललेले दिसतात. लग्नाच्या गर्दीत, लाईट्समध्ये, गरम वातावरणात साडी कम्फर्टेबल नसेल तर सगळा आनंद खराब होतो. हे कम्फर्टचं सत्य दुकानदार फारसं सांगत नाही. तिसरी गोष्ट आहे ब्लाऊज पीसचा विषय. खूप वेळेला साडीबरोबर मिळणारं ब्लाऊज पीस खूप शॉर्ट असतं. कधी प्लेन असतं, तर कधी साडीच्या वर्कला मॅच होत नाही. हेवी साडी आणि साधा ब्लाऊज घातल्यावर लूक पूर्ण होत नाही. मग वेगळा ब्लाऊज बनवावा लागतो. त्यासाठी एक्स्ट्रा खर्च होतो. पण साडी घेताना हे सगळं आधी सांगितलं जात नाही. त्यामुळे साडी घेण्याआधी साडी पूर्ण ओपन करून पाहावी, मगच घ्यावी. चौथी गोष्ट, रंगांचं खरं रूप. दुकानात असलेले लाईट्स खूप डिसेप्टिव्ह असतात. Yellow light, blue light, white light, red light यामुळे साडीचा रंग जास्त ब्राईट दिसतो. पण वेडिंग हॉलमध्ये किंवा नॅचरल लाईटमध्ये तोच रंग डल किंवा वेगळाच दिसतो. म्हणून साडी निवडताना मोबाईल टॉर्च लावून किंवा दुकानाबाहेर जाऊन सूर्याच्या उजेडात रंग पाहणं खूप गरजेचं असतं. पण हा छोटासा ट्रिक दुकानदार तुम्हाला सांगत नाहीत. आपण दुकानात गेल्यावर ते सर्व बटन ऑन करतात आणि फुल लाईट करून टाकतात. त्यामुळे साडी आपल्याला पाहता क्षणी पसंत पडते आणि घरी गेल्यानंतर मात्र आपल्याला साडीचा कलर वेगळाच आणि डल दिसू शकतो.
पाचवी आणि फार महत्त्वाची गोष्ट, वय आणि बॉडी टाईप. 45+ महिलांसाठी प्रत्येक हेवी डिझाईन योग्य ठरेलच असं नाही. खूप मोठं बॉर्डर, खूप जड एम्ब्रॉयडरी शरीराला बल्की दाखवू शकते. Soft fabric, vertical design, medium border असलेली साडी जास्त ग्रेसफुल दिसते. पण दुकानदार हेवी म्हणजेच लग्नासाठी बेस्ट असंच सांगतो, कारण त्यात त्याचा फायदा असतो. सहावी गोष्ट, साडी पुन्हा वापरता येईल का? खूप साड्या अशा असतात ज्या फक्त एकदाच नेसता येतात. त्यानंतर त्या साड्या कबर्डमध्येच पडून राहतात. पण काही क्लासिक डिझाईन्स असलेल्या साड्या लग्नानंतरसुद्धा इतर कार्यक्रमात वापरता येतात. हा विचार आधी केला तर पैसे वाया जात नाहीत. पण हा प्रॅक्टिकल सल्ला दुकानदार क्वचितच देतो. सातवी गोष्ट, मेंटेनन्स आणि washing. Heavy stone work, mirror work, zari work असलेल्या साड्यांची वॉशिंग खूप डेलिकेट असते. काही साड्या घरी धुता येत नाहीत. ड्राय क्लिनिंग करावं लागतं. प्रत्येक वेळी ड्राय क्लीन म्हणजे एक्स्ट्रा खर्च. पण साडी घेताना याबद्दल स्पष्ट माहिती दिली जात नाही. आठवी गोष्ट, फॉल आणि पिको. साडी नीट दिसण्यासाठी फॉल आणि पिको फार महत्त्वाचं असतं. पण काही दुकानदार चीप क्वालिटी फॉल लावतात किंवा योग्य माप घेत नाहीत. त्यामुळे साडी नेसल्यानंतर नीट बसत नाही. ही गोष्ट पण लुकवर मोठा परिणाम करते. तुम्ही म्हणत असाल की साडीला फॉल लावलेला नसतो, तर काही मोठ्या दुकानांमध्ये, शोरूममध्ये साडी घेतल्यानंतर साडीला फॉल लावून दिली जाते आणि पिको केला जातो. त्यामुळे ही गोष्ट त्यासाठी आहे. आणि तुम्ही जरी एखाद्या टेलरकडून फॉल करून घेत असाल तर त्यांनाही आपण कपडा नेऊन देऊ शकतो किंवा चांगल्या क्वालिटीचा फॉल लावा असं तुम्ही त्यांना सांगा. नववी गोष्ट आहे ट्रेंड वर्सेस टाईमलेस. आज जे ट्रेंडमध्ये आहे ते उद्या आउट ऑफ फॅशन होऊ शकतं. पण काही डिझाईन्स कधीच जुने होत नाहीत. लग्नासाठी साडी घेताना ट्रेंडपेक्षा टाईमलेस लूक निवडला तर ती साडी वर्षानुवर्ष वापरता येते. पण ट्रेंड दाखवून विक्री करणं दुकानदारांना सोपं जातं. एखादी साडी ट्रेंडमध्ये आहे, ती आपण यावर्षी नेसणार, पण आपण जर पुढच्या वर्षी तीच साडी नेसायला गेलो तर सर्वांना समजणार की ह्या साडीचा ट्रेंड तर एक वर्षापूर्वी होता, म्हणजे ही साडी खूप जुनी आहे. मग ती साडी आपल्याला नेसायलासुद्धा कसं तरी वाटणार. त्यापेक्षा ट्रेंडी साडी घेण्यापेक्षा टाईमलेस साडी निवडली तर ती जास्त चांगली.
दहावी आणि शेवटची गोष्ट, तुमचा कम्फर्ट आणि कॉन्फिडन्स. साडी कितीही महाग असली, कितीही हेवी असली, पण ती घातल्यावर तुम्हाला कम्फर्टेबल वाटलं नाही, कॉन्फिडंट वाटलं नाही, जर तुम्हाला त्या साडीचा कलर शोभत नसेल, तर ती साडी व्यर्थ आहे. पण हा निर्णय फक्त तुम्हीच घेऊ शकता, दुकानदार नाही. म्हणूनच लग्नासाठी साडी घेताना फक्त डिझाईन, प्राईज किंवा हेवी वर्क बघून निर्णय घेऊ नका. साडी तुमच्यासाठी आहे, तुम्ही साडीसाठी नाही. योग्य माहिती असेल तरच साडी खरंच सुंदर दिसते आणि आपले पैसेसुद्धा वाया जात नाहीत. अजून एक फार महत्त्वाची गोष्ट म्हणजे साडी आणि दागिन्यांचा मॅच. आपण साडी घेताना फक्त साडीवर लक्ष देतो, पण घरी असलेले दागिने त्या साडीवर सूट होतील का, याचा विचार आपण करत नाही. जसं की काही साड्यांवर सिल्वर कलरचं वर्क असतं, तर तशा साड्यांवर आपले सोन्याचे दागिने शोभून दिसत नाहीत. सिल्वर साड्यांवर डायमंड वर्क असलेलेच दागिने शोभून दिसतात. जर खूप हेवी वर्क असलेली साडी आणि हेवी दागिने एकत्र घातले तर लूक ओव्हर होतो आणि मग नवीन दागिने घ्यावे लागतात. हा एक्स्ट्रा खर्च आधी कुणी सांगत नाही. पुढची गोष्ट म्हणजे ब्लाऊज डिझाईन प्लॅनिंग. आजकाल सगळ्याच साड्यांवर ब्लाऊज डिझाईन तयार नसतो. बॅक डीप ठेवायचं की सिम्पल, स्लीव्ज फुल ठेवायच्या की एल्बो लेंथ, हे सगळं साडी घेतानाच ठरवलं पाहिजे. पण आपण घाईत साडी घेतो आणि नंतर टेलरकडे गेल्यावर प्रॉब्लेम येतो. म्हणून साडी घेतानाच ब्लाऊज डिझाईन डोक्यात क्लिअर असणं खूप गरजेचं आहे. आणखी एक मुद्दा म्हणजे लग्नात तुमची भूमिका काय आहे? तुम्ही नवरीची आई आहात का, मावशी, आत्या की पाहुणी, यावर साडीचा लूक ठरतो. प्रत्येकासाठी हेवी लूक गरजेचा नसतो. काही वेळा साधा पण एलिगंट लूक जास्त क्लासी दिसतो. पण दुकानात गेल्यावर लग्नासाठी साडी दाखवा असं म्हटल्यानंतर सगळ्यांनाच एकसारख्या हेवी साड्या दाखवल्या जातात. आता बोलूया फोटो आणि व्हिडिओचा मुद्दा. लग्नात आजकाल फोटोग्राफी खूप महत्त्वाची असते. काही साड्यांवर स्टोनवर्क, रिफ्लेक्शनमुळे फोटो खराब येतात. काही कलर्स कॅमेरामध्ये फेड होतात. हे प्रॅक्टिकल इश्यूज फार कमी लोक सांगतात, पण नंतर फोटो पाहिल्यावर पश्चाताप होतो. आणि शेवटी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुमचं मन. कधीकधी साडी सगळ्या बाबतीत परफेक्ट असते, पण मनाला भावत नाही. अशा वेळी लोक काय म्हणतील यापेक्षा तुमचं समाधान महत्त्वाचं आहे. कारण साडी घालणारी तुम्ही आहात, लोक नाहीत. म्हणूनच पुढच्या वेळी लग्नासाठी साडी घेताना घाई करू नका. दोन तीन साड्या कम्पेअर करा, प्रश्न विचारा, कम्फर्ट तपासा, साडी नेसून पहा, ओपन करून पहा. कारण योग्य निवड केलेली साडी केवळ सुंदर दिसत नाही, तर ती तुमचा आत्मविश्वाससुद्धा वाढवते. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर लाईक करा आणि अशाच प्रॅक्टिकल फॅशन टिप्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणींना शेअर करा, कारण साडी घेताना ही माहिती प्रत्येक महिलेला माहीत असणं गरजेचं आहे.